सध्या खाजगी रुग्णालयाचा खर्च परवडेनासा झाला असून गोरगरिबांसह आता मध्यमवर्गीय रुग्ण देखील रुग्णालयाची पायरी चढायला घाबरत आहेत. उपचारही इतके महाग झालेत की उपचार करावा की नाही हाही आता रुग्णांना प्रश्न पडू लागला आहे. अशातच अशा गोरगरीब आणि मध्यमवर्गीयांना आशेचे किरण असलेले विक्रमगड तालुक्यातील झडपोली येथील जिजाऊ संघटनेचे भगवान सांबरे रुग्णालय आशीर्वाद ठरत आहेत. भिवंडी येथील मुस्कान हशमी यांच्या 4 वर्षाची मुलगी पलक हिच्या उपचारासाठी ठाणे, मुंबई येथील विविध सरकारी आणि खाजगी रुग्णालयाचे उंबरठे झिजवले, मात्र तिला योग्य उपचार मिळत नव्हता. अखेर त्यांना झडपोली येथील रुग्णालयाची माहिती प्राप्त झाल्यावर उंबरठे झिजवलेल्या पलकला अखेर भगवान सांबरे या रुग्णालयात दाखल करण्यात आले व तिच्यावर सोमवारी यशस्वीरित्या शस्त्रक्रिया देखील करण्यात आली. तीही विनामूल्य पार पडली आणि आई वडिलांच्या चेहऱ्यावर समाधान पाहायला मिळाले. खरं म्हणजे पालघर जिल्ह्याची निर्मिती होऊन 9 वर्षाचा काळ लोटल्यानंतरही आजही इथली आरोग्य व्यवस्था ही डळमळीत आहे. जिल्ह्यातील रुग्णांना गुजरात राज्यातील वापी, सेलवास, वलसाड तसेच मुंबई येथील रुग्णालयाचा आसरा घ्यावा लागतो. रुग्णांना उपचाराअभावी होणारी आभाळ आणि मृत्यू पाहता जिजाऊ संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांनी आपल्या वडिलांच्या नावाने विनामूल्य असे 130 खाटांचे रुग्णालय उभे ठाकले. या भगवान सांबरे रुग्णालयात MD, MS आणि स्त्रीरोग तज्ज्ञ आदी डॉक्टरांसह 118 नर्सचा स्टाफ रुग्णांच्या सेवेसाठी दिवसरात्र तैनात आहे.
ॲक्च्युली पेशंटचं वय 4 वर्षे आहे. पेशंटचं नाव आहे फलक हशमी. ती नदी नाका भिवंडी ह्या गावचे राहणार आहे. पेशंटला गेल्या 5 ते 6 महिन्यापासून तिला एक कंजनायटल हार्निया नावाचा आजार असतो. तो हार्निया होता तिला, लेफ्ट इंग्वायनल रिजनमध्ये तो हार्निया होता. पेशंटला गेल्या 6 महिने 4 ते 6 महिन्यापासून कंटिन्यू त्रास होता. कंटिन्यू पेशंटला हार्नियाच्या जागी ठिकाणी स्वेलिंग असायची, पेन असायचं, ती रडायची. त्यानंतर त्यांनी भिवंडी, ठाणे, कल्याण, मुंबई अशा 4 ते 5 ठिकाणी ते पेशंटला घेऊन फिरले सगळीकडे ऑपरेशन करण्यासाठी. सगळ्या डॉक्टरांनी ज्या ज्या सर्जननी बघितलं ते ते सर्जनचं असं म्हणणं होतं की हिचं ऑपरेशन करावंच लागेल. पण वय कमी असल्यामुळे ॲनेस्थेटिक फिटनेस जो असतो, जे डॉक्टर भूल देणारे भूलतज्ज्ञ असतात, भूल देणारे भूलतज्ज्ञ डॉक्टरांचं म्हणणं होतं की वय कमी आहे, वजन कमी आहे, म्हणून त्यांना 4 महिन्यापासून टाळत गेले. ते गेल्या आठवड्यात पहिल्या व्हिजिट आपल्याकडे आले. आल्याच्यानंतर मी डॉक्टर सिद्धार्थ इथं इन्चार्ज म्हणून काम करतो, मी त्यांना बघितलं. त्यानंतर त्यांची सर्जरी लाईन अप केली. सर्जरीमध्ये डॉक्टर वैभव लोखंडे सर आहेत, मुंबईचे जे नामांकित सर्जन आहेत, ते आपल्याकडे येत असतात आठवड्यातून 2 वेळा. त्याच्यानंतर डॉक्टर नेहा जाधव जे आहेत, ॲनेस्थेटिक आहेत, त्या बोईसर, पालघर ठिकाणी त्यांचा फेमस आहे, त्या तिकडून त्या आपल्याकडे आठवड्यातून 5 वेळा येतात. त्यांना मी दाखवला पेशंट. त्याच्यानंतर त्यांनी ॲनेस्थेटिक फिटनेस दिला.
पेशंटला एका आठवड्यामध्ये प्रिपेअर करून पेशंटला 4 तारखेला ॲडमिट केलं. 5 तारखेला मंगळवारी पेशंटचं ऑपरेशन सक्सेसफुली झालं. 6 तारखेला पेशंट चालवला, फिरवला, नंतर जेवायला दिलं, युरिन पास केला, मोशन पास केला. मे बी आज संध्याकाळपर्यंत 7 तारखेला समजा आज पेशंटला डिस्चार्ज होऊ शकतो. ऑपरेशन एकदम मोफतमध्ये, एकही पैसा न घेता पेशंटला आपण घरी चालत पाठवतोय. ऑपरेशन सक्सेस झालेलं आहे.
बच्ची का नाम फलक आशिक अली हाशमी है. मेरा नाम मुस्कान आशिक अली हाशमी है. मेरे बच्चे को हर्निया हुआ था. फिर मुझे ना हर्निया मालूम पड़ा तो जब मैं दवाखाना लेकर गई, IGM Indira Gandhi hospital है वहाँ, उन्होंने बोला कि राशन कार्ड बना कर लाओ. मेरा 3 दिन में राशन कार्ड जयजाऊ संस्था से बनकर आया. फिर मैं वहाँ रिटर्न गई तो वो लोग बोले कि बच्ची का यहाँ ऑपरेशन नहीं होगा, बच्ची बहुत छोटी है. फिर मुझे सिविल लिख कर दिए तो फिर वहाँ भी वही बोले. फिर मैं यहाँ पर आई, मुझे वहाँ जयजाऊ संस्था से यहाँ लेकर आया गया. मेरी बच्ची का ऑपरेशन अच्छे से हो गया. मेरी बच्ची को कोई चीज़ की तकलीफ़ नहीं हुई. मैं नीलेश सामले सर का शुक्रिया अदा करती हूँ.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.